नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओत पण मी अगदी उपयोगात येणारी वस्तू तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर आता खास गौरी गणपतीच्या सणासाठी ही वस्तू आपल्याला नक्कीच उपयोगात येईल. तर ती वस्तू मी तुम्हाला पहिले दाखवते काय आहे. तर हे बघा, मी खणाची टोपी बनवली आहे, बघू शकता. ही खणाची टोपी मी घालून दाखवते पहिले तुम्हाला. हे बघा, परफेक्ट मापाची बनवली आहे. तर ही टोपी मी कशी बनवली याची कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओत दाखवलं आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझ्या या चॅनलवरती मी आधीचे पण तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा, त्यावरती चौरंग कवर, केळीचे नैवेद्य पान, बॅकड्रॉप जे काही गौरी गणपतीसाठी आपल्याला लागतं, तर समय आसन वगैरे सगळं काही मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला डेकोरेशनसाठी त्या वस्तू नक्कीच उपयोगात येतील. ते पण मी अगदी सोप्या पद्धतीने शिकवलं आहे. तर आता ही जी खणाची टोपी आहे याचं मी जे माप घेतलं ते मी अगदी कॉमन घेतलं आहे आणि मी स्वतःच्या मनाने हे माप तयार करून ही टोपी बनवली आहे. म्हणजे माझा एक हा स्वतःचा एक छोटासा प्रयत्न मी करून बघितला आहे. कारण काय होतं ना, कस्टमर मला सतत हे म्हणत असतात की ताई तुम्ही मला हे बनवून द्याल किंवा खणाची टोपी आहे का तुमच्याकडं किंवा हे का. तर मागच्या वेळेला काय झालं होतं, जेव्हा गणपतीच्या मला ऑर्डर्स चालू होत्या तर मागच्या वर्षी मी खणाची टोपी बनवू नाही शकले. त्यावेळेला मला कस्टमरनी बॅकड्रॉप वगैरे जे काही माझ्याकडनं खरेदी केलेत तर त्याच्यासोबत मला खणाची टोपी हा सुद्धा विचारली होती. मग मी विचार केला की यावर्षीच आपण खणाची टोपी पण का नाही बनवावी, म्हणून मी याचे मेजरमेंट्स पहिले टाकले पेपरवरती वगैरे आणि मग ही परफेक्ट कशी बनेल त्याचं मी पहिले बघितलं आणि नंतरच हा व्हिडिओ तुम्हाला मी बनवून अपलोड करून आता ही दाखवते आहे. कारण कसं होतं की जोपर्यंत माझं काही माप मी जे काही म्हणजे कुठली पण वस्तू मी बनवते ती परफेक्ट झाल्याशिवाय मी पण व्हिडिओ अपलोड करत नाही. तर आता हे मी तर मला तर परफेक्ट बसली आहे, पण काय होतं आता कोणाचं डोकं मोठं असतं, कोणाचं अगदीच मोठं असतं, तर त्यानुसार थोडंसं मापामध्ये मोठं कमी जास्त होऊ शकतं. पण आता हे जे मी माप बनवलं आहे हे मी थोडंसं कॉमन, जसं कॉमन जे आपलं बनतं आहे, जसं बाहेर जे विकतात त्या मापाचं मी हे बनवलं आहे. तर तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट्समध्ये पण सांगा आणि माझ्या व्हिडिओला पुढं पण शेअर करा, जेणेकरून आता गौरी गणपतीसाठी कोणाला जर ही टोपी बनवायची असेल, कारण बाहेर अगदीच ही टोपी महाग भेटती आहे आणि आपण जर घरी बनवले तर ते अगदी स्वस्तात आणि अगदी कमी कापड आणि कमी वेळात ही बनते. तर त्यामुळं इतरांनाही माझा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा व्हिडिओ उपयोगात येईल. तर चला बघूयात आता ही टोपी कशी कटिंग केली, कशी स्टिचिंग केली, ते सगळं मी व्हिडिओत दाखवलं आहे, तर ते बघूयात.
तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खणाची टोपी शिकवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मापं सांगणार आहे आणि कशी शिवायची ती मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कसं शिवायचं ते सुद्धा मी प्रॉपर कसं शिवता येईल ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर हे बघा, आता मी हा पेपर घेतलाय, हा पेपर मी फोल्डवर ठेवलाय, बंद बाजू आपल्या साईडला यायला पाहिजे. आता लांबीला घेतलाय मी 23 इंच, हा 23 इंच घेतलाय आणि उंचीला जो घेतलाय मी 6 इंच घेतलाय, म्हणजे 23 बाय 6चा हा फोल्डवर मी पेपर कटिंग करून घेतलेला आहे. आता हा पेपर आपण असा ओपन करूया, ठीक आहे. सेम याच मापाचं म्हणजे पेपर कटिंगच्या मापाचं मी खणाचा कापड कट करून घेतलेला आहे आणि याच्या आतमध्ये मी कॅनव्हास घालणार आहे. हा कॅनव्हास पण याच मापाचा कट करून घेतलाय. तर आता एक आपला हा एक पेपर कटिंग फॅब्रिक कटिंग तयार झालेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आता हे दुसरं पेपर कटिंग मी घेतलं आहे. आता याची जी लांबी आहे ही लांबी आहे 11.5 इंच आणि उंची आहे ही 5 इंच, म्हणजे 11.5 बाय 5 इंचाचा मी हा पेपर कटिंग कट करून घेतलेला आहे. आता काय करायचंय, आता याचं सेंटर काढायचंय बरोबर इथनं 11.5चा मध्य म्हणजे अर्धा भाग येतो 5.75, तर इथे मी 5.75 वरती टिक करून घेतलेला आहे दोन्हीवरती, हे मध्य काढले आहेत मी याचे आणि परत याही बाजूची मध्य काढायचे आहेत म्हणजे सेंटर काढायचे आहे. आता हे 5 आहे तर इथे मी 2.5 वरती टिक करून घेतलेलं आहे, इथे पण 2.5 इंचावरती टिक करून घेतलंय. आता हे कशासाठी, तर आपला जो टोपीचा अंडाकृती आकाराचा जो भाग असतो असा वरचा तो आपल्याला द्यायचा असतो, म्हणून मी हे सेंटर काढून घेतले. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतेय, म्हणजे तुम्ही घरी बसून खूप सोप्या पद्धतीने ही टोपी बनवू शकता. हे बघा, आता ह्या पॉईंटपासनं, ह्या सेंटरच्या पॉईंटपासनं इथे असा टोपीचा आकार द्यायचा आहे वरच्या, या पॉईंटपासनं घेऊन या पॉईंटला जोडायचा आहे. परत या पॉईंटपासनं घ्यायचं आहे आणि खालचं पण असंच अर्धा गोल जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा असा अंडाकृती आकार तयार झालेला. हा आपल्या डोक्याच्या वरती जो भाग येतो तो भाग आहे. आता काय करायचं, याला बरोबर हा जो पोर्शन आहे हा कट करून घ्यायचा आहे असा आकार.
ठीक आहे, आता काय करायचं आहे, याच मापाचं सेम फॅब्रिक हे बघा मी कट करून घेतलेलं आहे. सेम याच मापाचं फॅब्रिक हे कट करून घ्यायचं आहे. परत याच्यामध्ये मी कॅनव्हास घालणार आहे. हा ऑप्शनल आहे, म्हणजे या भागाला जर तुम्हाला कॅनव्हास घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज नाही घातला तरी चालेल, कारण हे असं फोल्डच होणार आहे. पण थोडासा कडकपणा येण्यासाठी म्हणून मी यात पण कॅनव्हास घालणार आहे, म्हणजे त्याचं बनल्यानंतर लुक छान दिसतं. आणि याला सेम कलरचा अस्तर घेतलेला आहे. तर या मापाचं मी काय काय कट केलं आहे, फॅब्रिक, कॅनव्हास आणि अस्तर. यालाच फक्त एक अस्तर लागणार आहे, याला अस्तर लागणार नाहीये. तर अशा आपल्या ह्या दोन कटिंग तयार झालेल्या आहेत. तर आपण यातल्या आता मोठ्या भागावरती काम करू. हा जो आता आपण मोठा भाग कट केला आहे खणाच्या कपड्याचा, याला मी हे जे कॅनव्हास वापरलं आहे हे मी चारही बाजूनी याला जोडून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आता याला असं ठेवायचं आहे, एकावर एक असं ठेवायचं आहे आणि बरोबर ह्या 1 2 या दोन्ही बाजू अर्धा ते पाव इंचावरती शिवून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या बंद करायच्या आहेत. आणि हा एक भाग ओपन ठेवायचा आहे. हा कशासाठी, तर हा मी पलटी करून याला सरळ करून घेणार आहे. तर मी ह्या दोन्ही बाजूला शिलाई करून घेतली. हे बघा हा भाग ओपन ठेवला आहे. आता याला काय करणार आहे, मी नॉच देऊन पलटी करून घेणार आहे. हा आपला एक भाग तयार झालेला आहे, बघू शकता फिनिशिंग प्रॉपर आलेली आहे. आता हा आपण बाजूला ठेवूया. आता या भागावरती काम करूया, म्हणजे हा जो डोक्याला येणार आहे हा भाग. तर मी काय केलं, इथे खालच्या भागाला हे सरळ ठेवलं आहे फॅब्रिक, त्यावरती हे अस्तर ठेवलं आहे आणि त्यावरती कॅनव्हास ठेवलं आहे. आता काय करायचं आहे, याबरोबर टोकापासून, या टोकापासून पूर्ण हा आकार पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायचा आहे. फक्त एवढा पोर्शन ओपन ठेवायचा आहे. हा कशासाठी, कारण आपल्याला हा पलटी करायचा आहे. तर मी आता एवढं शिवून घेते आणि एवढा पोर्शन ओपन ठेवते. तर मी हा एवढा पोर्शन शिलाई करून एवढा पोर्शन ओपन ठेवला आहे. आता काय करायचं आहे, याला नॉच द्यायचे आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. तर याला मी नॉच देऊन पलटी करून घेतलेला आहे. आता हा जो ओपन भाग आहे याला पण मी पॅक करून घेणार आहे, असं याला पण असं पूर्ण पॅक करून घेणार आहे. हे पॅक करून घेतानाच मी याला पूर्ण याला काठाकाठीने दाबटीप देणार आहे. तर बघा मी याला दाबटीप देऊन पूर्ण पॅक करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आता हा जो भाग आहे हा असा ठेवायचा आहे. काठ हे आपल्या बाजूला आले पाहिजेत, या बाजूला काठ नाही येत. तर आपण काय करणार आहे आता, हा जो उलटा भाग आहे म्हणजे अस्तरचा जो भाग आहे हा बरोबर इथे ठेवणार आहे असा या कोपऱ्याला. हा पूर्ण असा पाव ते अर्धा इंचावरती इथे शिवत शिवत आणायचा आहे पूर्ण असा. मग हा इथपर्यंत शिवला जाईल. परत हा जो भाग आहे राहिलेला हा याच्यासोबत असा जोडायचा आहे. म्हणजे ही पूर्ण टोपी आता आपण अशी पूर्ण इथपर्यंत जोडून घेऊ. तर बघा आपण हा गोल राऊंड प्रॉपर जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, आता काय करणार आहे मी, आता ही जी बाजू आहे ही आता अशी नाही जोडायची आहे, म्हणजे याच्यावर सरळ नाही करायचं आहे आपल्याला. आता ही आतली बाजू झाली आपली, कारण आपण अस्तर तर आत जाणार आहे. याच्या अपोजिट असं धरायचं आहे, अपोजिट धरून इथे हे शिलाई करून पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा आपली खणाची टोपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही खणाची टोपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन्स येतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. धन्यवाद.